गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि। कैलासराना शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी जळाले कारुण्य सिंधु भव दुःख हारी तुझ विन शंभो मज कोण तारे। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। नमः पार्वती
हर हर महादेव।
गोपाल श्री गुरुदेव
कृष्ण भगवान दत्त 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 अलख निरंजन जनार्दन स्वामी महाराज की जय।
सद्गुरु नर्मदेश्वर त्र्यंबकेश्वर सर्व संत सनातन संकटमोचन सियावर छत्रपती
भगवान महाराज की जय। धर्म की जय। हनुमान की रामचंद्र की जय। शिवाजी महाराज।
आज की जय.
दोन मिनिटं सर्वांनी भजन करू. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. विशेष या ठिकाणी सांगितलं, रविवारचा प्रदोष जर आपण धरला तर सुख शांती, विशेष म्हणजे यश आणि बल मिळतं. रविवारी जो प्रदोष येतो त्या दिवशी सुख शांती मिळते, यश मिळतं, माणसाची कीर्ती होते, नाम जगामध्ये नाव होतं. रविवारचा प्रदोष येणं इतकं महत्वाचं आहे. सोमवारचा प्रदोष आपले मुलं लेकरं आईवडिलांनी जर केलं, लेकरं बाळ ऐकत नसेल किंवा आपले आता लेकर कधी कधी आपल्या याच्या बाहेर जातात निघून, त्याच्यापेक्षा त्या मुलांनी किंवा आईवडिलांनी सोमप्रदोष केला तर घरामध्ये मुलं आयुष्यभर आपल्या वडिलाची सेवा करतात. कधीही शेवटच्या क्षणाला आईवडिलाला ते घराच्या बाहेर काढत नाही. म्हणून सोमप्रदोष आहे, लक्षात, एवढी सेवा करतात. आणि आहे आदर्श मुलं आहे. आणि आदर्श मुलं तेव्हाच बनतात जे शिवा सद्गुरूंच्या आणि सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सानिध्यात येऊन असा प्रदोषाचा महिमा ऐकतात.
ज्ञान भक्तीच्या काढून शाळा भक्ती मार्ग उजळी, दीन बालके वसती गृहातुनी धन्यवाद उजळी. भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
लक्षात घ्या. म्हणून आईवडिलांना सोमप्रदोष करावा, ते पुण्य लेकराला किंवा लेकरांनी करावं सोमप्रदोष. आजचा जो टाइम आहे प्रदोषचा बुधवारचा सहा ते नऊ वाजेपर्यंत आहे, अति महत्वाचा आहे. या वेळेस पूजा करायला सांगितलेली आहे. जसं शिवरात्रीच्या दिवशी जर चंद्र दिसला तर समजायचे भगवान शंकराचंच प्रत्यक्ष दर्शन झालं, असं जसं पण दिसला पाहिजे.
चंद्रमौली शंकरा चंद्रशेखरा, शंकरा शंकरा पार्वती महेश्वरा, शंकरा शंकरा पार्वती महेश्वरा, चंद्रमौली शंकरा चंद्रशेखरा, चंद्रमौली शंकरा.
बरोबर. आणि जो मंगळवारी प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात, अति महत्वाचा आहे.
विशेष म्हणजे मुक्ती मिळते माणसाला, विशेष विजय मिळतो. आणि एखाद्याचं स्वतःचं जर घर नसेल, एखाद्याची स्वतःची दुकान नसेल, भाड्याची असेल, तरी आपण आपल्या पायावर उभा राहून आपलं स्वतःचं घर आपण बनवू शकतो. म्हणून मंगळवारचा प्रदोष करावा. लक्षात घ्या. आता आहे बुधवारचा प्रदोष, ज्या दिवशी आपण करतोय आजचा प्रदोष, त्याचंही महत्व आहे. एक एक शब्द अति महत्वाचा आहे आणि ऐकलं तर त्याचा नक्कीच फायदा आहे. आपण या ठिकाणी प्रदोष करतो, या ठिकाणी प्रदोषचा प्रसाद घेतो. जेवढे जेवढे लोक या ठिकाणी येऊन प्रसाद घेतात त्यांना शारीरिक कधी बाधा होऊ शकत नाही, हे तुम्हाला व्यासपीठावरून सांगतो. कुठल्याही प्रकारची त्यांना बाधा होणार नाही, कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही. एवढ्या एक एक कणाच्या प्रसादात महत्व आहे इथलं. आणि तो कण मिळण्यासाठी आपण कमीत कमी एक महिन्याची वारी आपण पक्की केलेली आहे की आपण या दिवशी हा प्रसाद आणि सत्संग रूपी आशीर्वाद घेण्यासाठी आपण येतो. बुधवारचा जो प्रदोष सांगितला त्यांनी, त्यांना साम्य प्रदोष म्हणतात बुधवारच्याला. त्या दिवशी विशेष म्हणजे अति महत्व दिलेलं आहे शिक्षा. ज्या, ज्या मुलांना अतिशय ज्ञान प्राप्त करायचं असेल, मुलं हुशार व्हावं असं वाटत असेल, ध्यान धारणा ज्ञान प्राप्ती, विशेष म्हणजे राजनीतीमध्ये ज्यांना यश प्राप्ती करायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा बुधवारचा प्रदोष आहे. बुध हा ग्रह सा-, सर्वात महत्वाचा आहे. एक लक्षात घ्या, जर आपल्याला सोम ग्रह जर आपल्याला बाधित राहत असेल किंवा आपल्याला चंद्राचा ग्रह आपल्याला बाधला तर आपलं मन चंचल होतं, मन व्याभिचारी बनतं, मन विचित्र वागू लागतं, मन आपल्या हातात राहत नाही. मन अस्थिर झालेल्या मनाला, चंचल मनाला, मन वाईट मार्गाला जाणाऱ्या मनाला जर स्थिर करायचं असेल तर त्यांनी सोम प्रदोष किंवा अनेक प्रकारचे प्रदोष करून आपल्या मनाला स्थिर करून परमेश्वराच्या चरणावर लावं, असा हा प्रदोषचा महिमा आहे. अतिशय महत्वाचा आहे, अतिशय गरजेचं आहे की मन आपलं स्थिरच राहत नाही. आणि म्हणून ह्या एक एक प्रदोषचं पूजन आणि विधान खूप गोड दिलेलं आहे, अतिशय चिंतनीय आहे. एक एक शब्द आपण जसं सांगितलेलं आहे की मूलबाळ नाही आहे, म्हणून आपण जो धोत्र्याचं फूल आहे ते जर आपण भगवान शंकराला वाहिलं तर पुत्राची प्राप्ती होते, चांगल्या फुला होतो.
विशेष म्हणजे एखाद्याच्या पत्रिकेत आयुष्यच कमी लिहिलेलं असेल तर त्यांनी भगवान शंकराला दुर्वा वाहिला तर आयुष्य त्याचं वाढतं, वृद्धी वाढते. विशेष म्हणजे अजूनही भगवंताने सांगितलेलं आहे की तीन गोष्टी आहेत की आपल्याला माहिती आहे की एक धान्याचं वाहण्याचा प्रकार आहे आणि एक आहे आपल्याला धारा म्हणजे पाण्याची धारा. एकतर पूर्णपणे एक अखंड धारा पाहिजे. अखंड बिल्वपत्र ज्यांनी वाहिलं तर त्याचं कोटी कन्या महादानम एक बिल्व. आता आपण कोटी कन्या दान करू शकतो का? कोण करणार आहे? एक कन्या दान करायचं तरी मोठं मुश्किल होतं. <laughs> एकच काय, कोटी कन्या महादानम एक बिल्व शिवार्पणम. एक बेलाचं पान जर भगवान शंकराच्या पिंडीवरती वाहिलं तर कोटी कन्या महादानम म्हणजे कोटी कन्या दान केल्याचं, कन्यादान सगळ्यात महत्वाचं.
आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, हो आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेलाची.
गोड कथा आहे आजची, थोडस ऐकली पाहिजे. बुधवारच्या प्रदोषची कथा अशी आहे की लग्न झालं, पतिदेव नेमकं बुधवारच्याच दिवशी घ्यायला आला आणि बुधवारच्या दिवशी लेक वाटू लावू नये. काय वाटी लावू नये? लग्न झाल्यानंतर बुधवारच्या दिवशी वाटी नाही लावायची. आई वडील त्यावेळेस शिकलेले होते, वृद्ध जरी असले पण त्यांना ज्ञान होतं परंपरेचं. सांगितलं, बाळा आज बुधवारच्या दिवशी आम्ही लेक वाटी लावणार नाही. त्यांनी आग्रह धरला आणि एवढा आग्रह धरला, लक्षात घ्या, बुधवारच्या दिवशी आग्रह धरला. त्या काळात गाडी बैल होते, गाडी बैल, गाडी बैलात आपली आदिमाया शक्ती लक्षात घ्या, म्हणजेच ज्याला मराठवाड्यात लक्ष्मी म्हणतात. काय म्हणतात मराठवाड्यात? काय म्हणतात पत्नीला? काय म्हणतात? लक्ष्मी म्हणतात. आपल्या भागात काय म्हणतात?
बोला ना, काय हरकत आहे? इतर वेळेस तर लय बोलतात तुम्ही. <laughs> काय म्हणता इकडं, काय म्हणता? हा हा बरोबर. कुठं कोणाकडं पत्नी म्हणतात, कुठं बायको म्हणतात, कुठं काय म्हणतात, कुठं काय म्हणतात, सांगतोच येत नाही. पण खरी ती काय आहे? लक्ष्मी आहे. काय आहे ती? सोन्याच्या पावला नाही ती वैभव लक्ष्मी येते, महालक्ष्मी येते आणि कधी कडक लक्ष्मी पण येते. अनेक प्रकारची लक्ष्मी आहे ना. महाकाली होती, महासरस्वती होते, महालक्ष्मी पण होते ती. पण मग तिचे रूप अनेक प्रकारे असू शकतात. आणि म्हणून या दोघ जण चालले गाडी बैलात बसून. बुध प्रदोषचं महत्व आहे. आणि गाडी बैलात बसून चालल्यानंतर पत्नीला तहान लागली. तिने सांगितलं, आओ मला खूप तहान लागली, पाणी घेऊन येतात का? एवढा जल लोटा घेतला आणि गेला पाणी आणायला. पाणी आणायला गेल्यानंतर तो पाणी आणत असताना कोणीतरी मनुष्य पाणी देतोय आणि ती पाणी पिते, त्या संग हसते आहे. तर पतिदेवाला राग आला, अरे मी एवढ्या दूरवर पाणी गेलो आणि ही कोणाच्या हस्ते पाणी पिते आहे, कोणा संग हसते आहे? जवळ येऊन पाहतो तो त्याच्याच सारखा तो दिसत होता. आणि पत्नीला वाटलं आपलाच पतिदेव आहे, म्हणून ती बरं झालं पाणी आणलं. ती ते आता त्या भावनेने मस्त आनंदाने बोलत होती. याला तो तो राग येत होता, अरे मी इकडे आहे ना पाणी घेऊ, तू कोणाच्या हातून पाणी पिऊ राहील? खूप क्रोध आला. आणि मग त्याला आठवलं की अरे आपल्याला सासू सासरे सांगत होते बुधवारच्या दिवशी आपण त्यांची लेक घेऊन आलेलो आहे, हा काहीतरी वेगळा आगळा चमत्कार आहे, आपल्यासारखाच दिसतोय. म्हणून त्यांनी नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगराय
घरागाय नमः शिवाय नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय नमः शिवाय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
भगवान शंकराची प्रार्थना केली. प्रार्थना केली, भोले बाबा माझी चूक झाली, मी आता याच्यानंतर असं चूक करणार नाही, मी माफी मागतोय, झाला असेल माझ्याकडून चूक झाली, मी घेऊन आलो, बुधवारचा दिवस होता. म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी बुधवारी कुठंच कार्यक्रम देत नव्हते.
जनार्दन स्वामी बुधवारच्या दिवशी कधी प्रवे प्रवास जास्त करत नव्हते. बुधवारच्या दिवशी लय करून कोणाला प्रवचन भेटत नव्हतं बाबाजींचं. आता बाबाजींचं तत्व फार, आता बाबाजींना ओळखणं या डोळ्यानं या शरीरानं अवघड आहे. भगवान शंकराकडं जाणं आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचं दर्शन घेणं त्यात काहीच बदल मानायचा नाही, एकच समजायचं. कारण ते प्रत्यक्ष भगवान शिव होते, अवतारच तो होता. भगवान भोलेबाबाचा अवतार म्हणजेच ते अंश अवतार ह्या भूतलावर अवतरित झालेले होते ते, पण आपल्याला लक्षात नाही आले.
हा अंश से ईश्वरी याची जाण कुणी ना करी, हा अंश से ईश्वरी याची जाण कुणी ना करी, हा भोलेनाथ भुवरी शिवभक्त म्हणून रूपधरी, हा भोलेनाथ भुवरी शिवभक्त म्हणून रूपधरी, जनार्दनांच्या वाढदिवसाचा करूया सोहळा साजरा.
हो, लक्षात घ्या की तो अवतार आपल्याला खरंच आपल्या शेतकरी घराण्यात आले, पण आपल्याला नाही ओळखायला आले. कधी कधी आपल्या जवळून जातात, आपल्यात राहतात, आपल्यात बसतात, पण तोपर्यंत ओळखलं जात नाही. ज्यावेळेस आपल्यातून जातात त्यावेळेस म्हणतात माझ्या लय जवळचे होते रे. <laughs> आपली परंपरा आहे ते. मातीत गेला का मग मोती दिसतात, ही आपली परंपरा आहे. ही परंपरा ओळखण्याला ती दृष्टी परमेश्वराने आता आम्ही सहा सात वर्ष, जवळजवळ आठ वर्ष सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सानिध्यात होतो. जवळ बसणं, जवळ राहणं, जवळ सेवा भेटणं, खूप खूप जवळ. परंतु एक विशेष होतं सद्गुरू जनार्दन स्वामींचं, तुम्हाला सांगतो की एकमेव कलियुगामध्ये आपण जसं ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत आपण आता दा लाखोनी दिंड्या चालल्या आहे पंढरपूरच्या वारीला, तिथे कालची एकादशी किती महत्वाची होती, तिचे किती वर्णन केलं गेलं. हम्म कालची एकादशीचं एवढं सुंदर वर्णन केलं गेलं. आता ते आज सांगायचं ना, आपल्याला वेळ कमी आहे. परंतु <clears throat> ज्यावेळेस आम्ही म्हणजे थोडंसं आठवलं आम्हाला की जनार्दन स्वामी अक्षरशः भगवान शंकर त्यांच्या समोर येऊन उभं राहत होते ह्या कलियुगात. आणि ह्याच वर्तमान काळामध्ये म्हणजे मागच्या बाबाजींच्या प्रत्यक्ष त्या काळामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींपुढे प्रत्यक्ष शिव, पार्वती, भगवान शंकर, गणपती प्रत्यक्ष येत होते. याचा अर्थ किती मोठी शक्ती असेल.
स्वामी तिन्ही जगाचा भक्त सदा शिवाचा स्वामी तिन्ही जगाचा, भक्त सदा शिवाचा, शिवनामाची आनंदे तोडी संसाराची बंदे, शिवनामाची आनंदे तोडी संसाराची प्रसाद लागा बाबाचा, भक्त सदा.
एक महान विभूती आपल्याला भेटलेली, ज्यांच्या पुढे आपण बसतो, ज्यांचं आपल्याला दर्शन होतं, ज्यांची पालखी ववाळायला भेटते, ज्यांच्या आश्रमात येऊन आपल्याला प्रसाद प्रसाद तर मिळतो पण प्रसाद आपल्या हातून दान होतो. हे पुण्य एक किलमिश मात्र सुद्धा काळाची टाप नाही किती वजा करायची, इतकी मोठी शक्ती राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची आहे. फक्त आपल्याला ती कळत नाही. जसं या ठिकाणी सांगितलं की बाबा <clears throat> त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पण, तीन जन्माचं पाप एका बेलाच्या पानाला स्पर्श करून वाहिलं तर आपला नाश होतो. त्याही पेक्षा सांगितलं अखंड बिल्वपत्रेन पूजिते नंदिकेश्वर, म्हणजे अखंड बेलाचं पान नुसतं भगवान शंकराच्या पिंडीवर वाहिलं, नुसतं अखंड. तर असं सांगितलेलं आहे बाबा, जसं कोटी कन्या महादान, त्याही पेक्षा सोम यज्ञ मोठा यज्ञ आहे, आपल्याकडून होत नाही असा यज्ञ म्हणजे अखंड हत्तीची सोंड जशी धार लागते असा रात्रंदिवस यज्ञ करणं म्हणजे त्या यज्ञाला मोठमोठे यज्ञ राजसूय यज्ञ म्हणतात. त्या यज्ञाचं जे पुण्य आहे फक्त एका बिल्वपत्रात आहे. पुढं पण किती गोड दर्शनम बिल्वपत्रशम स्पर्शनम पापनाशनम, निष्ठ बिल्वपत्राला स्पर्श झाला, नुसतं स्पर्श झाला किंवा डोळ्याने दर्शन दिलं सर्व पापाचा नाश होतो. एवढं म्हणून सगळी सामुग्री आपण वाहतो त्यावेळेस बिल्वपत्र हे पाहिजे.
एक बिल्वदळ चंदन.
हो, लक्षात घ्या, आता वेळ खूप झाला. आपल्याला फक्त माहिती द्यायची आहे की बाबा इतकं इतकं काही महत्व आहे बिल्वपत्राचं, अति महत्व आहे. आणि त्या महत्वाचं चिंतन आपल्याला करताना खूप वेळ लागेल, कारण आपल्याला प्रसाद पण घ्यायचा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जे जे गोष्ट आहे आपण त्यावेळेस ती ज्यावेळेस ते उभा राहिला पाणी देताना पाहिलं, भगवान शंकरला प्रार्थना केली, भोले बाबा चूक झाली रे बाबा, नसताना आजचा बुधवारी घेऊन आलो, आता याच्यानंतर होणार नाही, अशी चूक करणार नाही रे बाबा, असं म्हणता म्हणता डोळे झाकले. समोरची व्यक्ती अदृश्य झाली. ते अदृश्य झालेली व्यक्ती भोले बाबा होती. फक्त प्रसाद ते त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शन देत होती, त्याला समजून सांगत होती की आज चूक झाली, याच्यानंतर होऊ देऊ नको. त्याने सांगितलं ठीक आहे, बुधवारच्या दिवशी आता याच्यानंतर. म्हणून ती जी काही पाणी देणारी व्यक्ती होती त्याच्यासारखी दिसणारी ते अदृश्य झाली, याचे चांगले डोळे उघडले. आणि माणसाचे डोळे काही पाहिल्यानंतरच उघडतात. <laughs> आता काय सांगावं तुम्हाला, आम्ही कालच्या प्रसंगावर फार याच्यावर चिंतन आहे. एक या ठिकाणी सांगितलं की तीन गोष्टी सांगितलेल्या आहे, आपण ते आता पुढच्या वेळेसच बघू, कारण फार चिंतन आहे त्याचं, एवढं चिंतन करायला वेळ लागेल. फक्त एक एक गोष्ट चिंतनामध्ये घेत असताना आपण सर्वजण या ठिकाणी येतात. जसं अनेक लोक अनेक ठिकाणी येऊन अनेक ठिकाणी अन्नदान करतात, परंतु ते सत्पात्रे असलं तर त्याचं पुण्य पदरात भेटतं. आमचे पोपटराव वगैरे यांनी या ठिकाणी पिंपळगावचे ना, लेप पिंपळगावचे ना आजचे दानदाते कुठले, पिंपळगाव, त्यांचं खरंच मनपूर्वक आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. हे बघा किती दूर दूर गाव आहे, इथून सगळे गाव तीन तीन चार चार किलोमीटरवर आहे, परंतु भरभर भरभर भरली जत्रा दर्शनाचं तुमच्या बाबाजींच्या दर्शनाला ही यात्रा अशी मुंग्यासारखी अशी काही म्हणजे सात साडेसात पर्यंत तो जो पंक्तीवाला तो असा पाहत राहतो. <laughs> पण ज्यावेळेस व्यासपीठावर साधू संत येतात त्यावेळेस भरकन यात्रा भरून जाते.
तो भरला जनार्दनाचा दरबार, भरला जनार्दनाचा दरबार, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हो चालला नामाचा.
लक्षात घ्या, आम्हाला आनंद पण याच्यामुळे येतो की आमच्याकडे साऊंड सिस्टीमवाले अगोदरच येऊन बसलेले राहतात. <laughs> टाळ्याच्या गजरात स्वागत केलं पाहिजे, कारण सगळ्याला गोड आवाज त्यांच्यामुळे मिळतो. दरवेळेस येऊन ही सेवा मोठ्या उत्साहानं आमचे भाऊ करतात आणि ही सेवा त्यांची वाया जाणार नाही. एक काळ असं राहील की महाराष्ट्रात तुमचं नाव राहील, कारण ते जनार्दन बाबांच्या कार्यात तुमची सेवा आहे. जे बाबाजींच्या कार्यात येतात त्यांचं खरंच, कारण आता बघा ना तुमची पिकं कसे डोलत आहे.
हा, काही नुकसान काहीच नाही. आणि पहिलं रोटेशन तुम्हालाच आहे पंचक्रोशीमध्ये. हा, म्हणजे बघा, जिथं प्रदोष चालतो, जिथं अन्नदान चालतं, जिथं बाबाजींचा घोष होतो, जिथं कार्य खऱ्या अर्थानं चालतं, तिथं कधीच काही कमी पडत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी प्रदोष केला असेल, ज्यांनी अन्नदान या ठिकाणी केलं असेल, कोणी धान्यदान दिलं असेल, त्यांचं बघा किती तुम्हाला काय घरामध्ये किती भरभराटी होते. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आलात, खूप बरं वाटलं. आलंच पाहिजे. आपला आश्रम आहे, आपले सद्गुरू आहे बाबाजी जनार्दन स्वामी. आपल्या सद्गुरूंचा आपण कार्याचे एक पाईक आहोत. सर्व माता भगिनी किती दुरून दुरून लेकरं बाळं घेऊन येतात. प्रत्येक जण दहा वाजेपर्यंत सत्संग चालतो ना अकरा बारा एक वाजतात घरी जायला, तरी पण मोठ्या उत्साहानं आपल्याला आज बाबाजींचं, सद्गुरू जनार्दन स्वामींचं दर्शन होणार आहे, सत्संग ऐकायला भेटणार आहे. बाबाजींच्या त्या प्रदोषाचा आपल्याला प्र कारण दोष सर्व निवारण्याचं सामर्थ्य प्रदोषमध्ये आहे. म्हणून आपल्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची शक्ती निर्माण करायची असेल, विशिष्ट प्रकारची ऊर्जा निर्माण करायची असेल, तर आपण हा प्रदास प्रसाद आणि ही वारी नक्की केली पाहिजे. आणि ह्या दिवशी निश्चित आपण या ठिकाणी हजर झालो पाहिजे. कारण एक फार पुण्याचं पदरात पडणारा एक मोठी पर्वणी आपल्याला देवाने निर्माण केली, ती तुमचं भाग्याचं खरंच उदय आहे आणि ती राहा ही सद्गुरू जनार्दन स्वामी चरणी प्रार्थना करू आणि ही सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करू. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम ओम जय जनार्दन देवा. सर्वांनी महाआरती.